बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अन्नछत्रामध्ये अन्न ग्रहण केल्यानंतर बाहेर जाताना डाव्या बाजूला.
ज्योतिबाच्या नावानं चांगभलाचा गजर करत गुलाल खोबऱ्याची उधळण करत शेकडो सासनकाठ्या आज पंचगंगा घाटावर उपस्थित झाल्या. तर ज्योतिबाकडे जाण्यापूर्वी भाविक पूर्वीपासून चालत आलेल्या प्रथेप्रमाणे महाराष्ट्र राज्यासह कर्नाटक राज्यातून आलेले अनेक भाविक पंचगंगा नदीच्या घाटावरती मानाच्या सासनकाठ्या घेऊन येतात. त्या ठिकाणी सासनकाठ्या नाचवून पहाटे ज्योतिबाच्या दिशेने रवाना होतात. यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात भाविक पंचगंगा घाटावरती आले असून या घाटावर सासनकाठ्या नाचवण्यात भाविक दंग झाले आहेत. या आलेल्या भाविकांसाठी मोफत अन्नछत्र सुविधा दिली जाते. तसेच अनेक सेवा संस्थानाकडून पाणी आणि ताक याचं वाटप केलं जातं. तसेच प्रशासनाकडून या ठिकाणी पोलीस बंदोबस्त, आरोग्य सेवा, बस सेवा, आंघोळीची सुविधा इत्यादी सेवा देण्यात आल्यात.
माझं नाव शहाजी किसन पसारे, सावर्डे खुर्द, तालुका कागल. या ठिकाणाहून म्हणून आम्ही दरवर्षी चैत्र म्हणजे मेन दिवसाच्या आदल्या दिवशी बाहेर पडतो. पंचगंगेवरती इथं येऊन काठी नाचवून परत इथं महाप्रसाद घेऊन आम्ही दुपारी वर डोंगरावर जातो.
साधारण किती वर्षापासून तुम्ही येता इथं?
हे पस्तीस चाळीस वर्षे आली.
म्हणजे पंचघाटावरती फक्त महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यातून शासकाच्या या ठिकाणी येतात.
या या ठिकाणी येतात.
मग काय पद्धत आहे पंचघाटावरती सासनकाठी का नाचली जाते?
का नाचवते मी पहिले पूर्वी तर नाचवतो म्हणजे नाचवा जाते नियमाने येत आहे का नाही. यांच्या म्हातारा असलेल्या बसणं का नाही नाचवलेली असते इथं बैलगाडीतनं घ्या काटे घेऊन जाऊ आणि त्या बसणं इथनं आम्ही नाचवीत जातो आणि त्या बसणं आम्ही काटे इथनं घेऊन जातो डोंगराला.
म्हणजे पूर्वी म्हटलं जायचं की लोक चालत जायचे, चालत
पूर्वी होय हां चालत आम्ही बैलगाडीतनं घेऊन गेलो. बैलगाडी आली तरी का नाही तर थांबवायची आणि बैलगाडी थांबवून इथनं जाय येतो आम्ही.
आता किती वाजता सासनकाठी बाहेर पडला तुमची?
आमची सकाळी साडेसहाला वाजता, सहा वाजता.